आपल्यासाठी हे किती पुण्यवान आहे. या ठिकाणी महाराजांचे 23 वर्ष, ज्या ज्यावेळी महाराज बालेकिल्ल्यावरती मुक्काम येत त्या त्यावेळी या मातीतून चाललेले आहेत. आणि माती माझ्यासाठी किती भारी आहे, म्हणजे किती, म्हणजे काय म्हणतात, डोक्यापेक्षा मोठी आहे. हे माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि ह्याच्यापेक्षा जास्त मोठं काहीच नाहीये.
लावायचं
अजून एक म्हणजे हा वाडा आहे ना, महाराजांच्या समाधी बसून असतो आणि या ठिकाणी बसून असं मनात येतं की महाराज अजूनही माझ्यावरती लक्ष देऊन होते. काल थोडंसं कानावरती आलं, हिनीच प्रश्न विचारलेला की महाराजांच्या तिथं गारद का देऊ नये काय. महाराजांच्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण. महाराज सांगतात काशीचा विश्वेश्वर सोडवा, सप्तगंगा मुक्त करा. याच्या बाबतीत म्हणताल की हे आख्यायिका आहे, सगळं सांगणं वगैरे वगैरे. पण अजून एक माहिती आहे की आपल्याकडं दशक्रिया विधीला अस्थि पाण्यात वाहिल्या जातात, पण महाराजांच्या अस्थि आजही का रायगडवरती आहेत? कारण त्याचं उत्तर ते आहे. महाराजांचं स्वप्न आहे आणि ते खूप मोठं स्वप्न आहे. महाराज सांगतात की सप्तगंगा मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा, त्याशिवाय मला मोक्ष नाही. आणि ही इच्छा महाराजांची पूर्ण आयुष्यभर राहिलेली आहे. कारण ज्यावेळेस महाराज आग्र्यावरनी येताना वाराणसीला गेले, काशीचा विश्वेश्वर बघितला आणि त्यानंतर रिटर्न आल्याच्या नंतर काही दिवसात काशीचा विश्वेश्वर फोडला आणि त्याच्यानंतर गागाभट्टांना रायगडवरती यावं लागलं. गागाभट्ट असे तसे नाहीत आले, त्यांना आणावं लागलं. ते आले होते नाशिकला, कारण वाराणसीनंतर ते मोठं ठिकाण कोणतं होतं? पैठण आणि नाशिक. नाशिक एक वेळ स्वराज्याच्या जवळ होतं, त्याची सिक्युरिटी होऊ शकते, पण पैठण खूप लांब आहे, म्हणून लोक सगळे नाशिकला येऊ लागले होते. मग त्याच्याच वेळी गागाभट्टांचं मूळ नाव काय? विश्वेश्वर भट्ट. तर त्यांना गडावरती आणलं. गागाभट्टांनी सांगितलं मी राज्याभिषेक करेल, राजाभिषेक करेल, पण कसा करतात तोच मला माहित नाही, मला काही काळ वेळ द्या आणि तो वेळ असा द्या की मी जुन्या पोथी शोधतो, त्यातून पूर्ण परंपरा जशी राज्याभिषेक होतो ते काढतो आणि त्याच्यानंतर आपण राज्याभिषेक करू. एखादा आत्ताचा ब्राह्मण असता किंवा आत्ताची लोक असते लावली जाऊ करणारे, म्हटलं असता हा चला म म म्हणा, म्हणजे नका काय ना त्याला काय, पण काही ना काहीतरी तुटपुंज करून. पण ह्या गागाभट्ट एवढे विद्वान होते, त्यांनी स्वतः पोथी शोधल्या, त्याच्यावरती स्वतः एक ग्रंथ लिहिला, त्या ग्रंथाचं नाव शिवराज्याभिषेका प्रयोगो. हा ग्रंथ त्यांनी लिहिला आणि राज्याभिषेक झाल्याच्या नंतर अजून एक ग्रंथ लिहिला शिवकार्य. राज्याभिषेक कसा करायचा हे पण लिहिला आणि कसा झाला हे पण लिहिलं. म्हणजे पुढच्या पिढ्यांना
म्हणजे त्यांनी 2-3 ग्रंथांमधले माहिती काढून त्यांनी एक ग्रंथ.
एक ग्रंथ लिहिला.
एक साधं सांगतो की साधारण विजयनगरचं साम्राज्य हे हिंदूंचं शेवटचं साम्राज्य आहे. त्याच्यानंतर कोणी विधिवत राजा नाही मिळत, म्हणजे राजपूत तर ते मांडलिकच आहेत, तेही करायचे, तेही बंद केलं थोड्या दिवसांनी त्यांनी. त्यामुळे आपल्या इथे राजा म्हणून कोण नाही मिळत. त्यामुळे ज्या आपल्याकडे आता समजा सत्यनारायणाची पूजा चालते म्हणून ती माहिती आहे, पण ती जर खंडित झाली एक 50-100 वर्ष तर मग ते कोणाकडे नसतं ते कोण कशी करायची किंवा काय. त्यामुळे गागा भट्ट म्हणा, मला वाटतं बाळभट्ट आणि हे सर्व मिळून आहे ना, जुन्या जितक्या पोथ्या आहेत तितक्या त्यांनी वाचल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यातल्या महत्वाच्या विधी घेऊन त्याच्यानंतर शिवराजाभिषेक प्रयोग हा त्यांनी ग्रंथ लिहिला आणि त्याप्रमाणे हा राजाभिषेक सोहळा झाला, एक महत्वाची गोष्ट आप्पा म्हणतात तसं की ते नाममात्र आहेत, ते सांगायला आहेत गागाभट्ट, करायला कोण आहेत तर त्यांचे राजपुरोहित आहेत.
नाम प्रभाकर आणि बाळा.
हा बाळभट्ट हेच करायला, त्यांनीच केलं सर्व राजाभिषेक सोहळा.
आपण म्हणजे एक थोडक्यात सांगतो की भूषण दादा बोलले की ते सुपरवायझर आहेत आणि जे अभिषेक घालणार आहेत हे त्यांचे राजपुरोहित, शिवाजी महाराजांचे राजपुरोहित प्रभाकर भट्ट बिन बाळंभट्ट, स्पष्टपणे उल्लेख आहे, त्यांनी अभिषेक केलेला आहे महाराजांवरती.
हा हा सुपरवायझर आहेत, कोणी काय काय करायचं शिवाजी महाराजांचे. हा हा अभिषेक त्यांनी केलेला आहे.
आपण गागाभट्ट सुपरवायझर असं करा सांगणार आहे.
म्हणजे आता एक आणखी कोण कोण म्हणतात म्हणून, कारण की आपल्याकडे काय असतं की एखाद्या एखाद्या जातीविषयी आपल्याकडे चिडवाचिडवीच असते.
दादा वरती नका बसू, खाली बसा.
ब्राह्मणांविषयी शिवाजी महाराजांना राग आहे का, तर त्यांचं मंत्रिमंडळामध्ये जवळपास 7 जण ब्राह्मण आहेत. अण्णाजी दत्तो आहेत समजा, तर कोणीतरी त्यांच्याविषयी पण म्हणतात, तर ते उत्तम हे आहेत, शिवाजी महाराजांचे खास व्यक्ती आहेत.
योद्धे पण आहेत त्या.
संभाजी महाराजांचं त्यांचं पटत नसावं, पण शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नाही मारलेलं मिळत त्यांना, लोक बनवाबनवी करतात. त्याच्यानंतर जवळपास एखाद वर्षानंतर पुन्हा त्यांच्या कुरघोड्या म्हणून मारलाय. म्हणजे लोक सांगतात शिवाजी महाराजांविषयी आहे म्हणून, तसंही नाही मिळत. याच्यामध्ये असं काही हे नसतं कुठलाही, शेवटी शिवाजी महाराजांनी जातपात बघून कोणाला एखादी नोकरी दिलेलीच नाही मिळत, ही साधी गोष्ट आहे. ज्याच्याकडे जी काबिलियत आहे तीच देणार आहेत. समजा आता मेटकरी आहेत, तर रामोशी आहेत, भिल्ल आहेत, आदिवासी समाज आहेत, ते उत्तम जाणकार आहेत त्या गोष्टीचे, तर त्या नोकरी त्यांनाच आहेत. CKP आहेत म्हणजे कायस्थ प्रभू आहेत की ब्राह्मण आहेत, ते पहिल्यापासून मराठी आहेत, ते सुशिक्षित आहेत. मग त्याच्यात पण कायस्थ प्रभू आणि ते लोक आहेत ना, हे पूर्वापार त्यांचा तोच आहे. म्हणजे ते शिवाजी महाराजांकडे असो किंवा मोगलांकडे असो, वकिलीची कामं, कारकुनाची कामं ही त्यांनीच केली आहेत, त्यामुळे ते नोकरी तेच करायची.
तेच
मराठा समाज सुशिक्षित आहे, पण त्यांचं जास्तीत जास्त हे म्हणजे क्षात्रधर्म, त्यामुळे हा तलवार घेणं ह्या गोष्टी, त्यामुळे शिवाजी महाराजांनी जातीवाईज असं केलेलं नाही मिळत. आणि ब्राह्मण ब्राह्मण म्हणून आपल्याकडे काही गोष्टी करतात तर ते बरोबर नाही मिळत. शेवटी शिवाजी महाराजांनी काय त्यांना टाळलेलं नाही मिळत, प्रश्न नाही मिळत. शेवटी प्रत्येकाकडे प्रत्येक समाजाची एक क्वालिटी आहे आणि ती क्वालिटी शिवाजी महाराजांनी हेरलेली आहे.
जसं खरं आहे की ज्यावेळेस महाराजांनी कल्याण भिवंडी घेतली आणि समुद्र पाहिला, त्यावेळी त्या बाजूच्या लोकांना एकत्र केलं, कोळी, भंडारी, आगरी ह्या लोकांना एकत्र केलं.
हो हो,
त्यांना माहिती आहे समुद्र काय, ती परिस्थिती काय, पावसाळ्यात काय करायचंय, वारा कुठल्या बाजूने चालतो आणि कसा चालतो कसं. आणि ह्याचंच एक उदाहरण म्हटलं तर सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळी महाराजांनी कल्याण बसले आपल्या दुर्गाडी नावाच्या किल्ल्यावरती आपलं छोटं आरमार चालू केलं, त्यावेळी महाराजांनी पहिली परमिशन पोर्तुगीजांना मागितली की आमची जहाजं समुद्रात उतरू द्या, कारण त्यावेळी राज्य पोर्तुगीजांचं होतं, पण ते पोर्तुगीज परमिशन नव्हते देत.
दुर्गाडी बरोबर.
पण आपल्या लोकांना रात्रीचाही समुद्र पाठवतात. जर इकडचे मराठी किंवा आपण 18 पगड जाती 12 बोललो जरा म्हणजे मराठा, इकडच्या लोकांना तिथं नेलं तर समुद्रात काही काही कळणार नाहीये, पण तिथल्या लोकांना माहितीये की रात्रीचं कुठून जाऊ शकतो आणि भरती कधी असते, ओहोटी कधी असते.
त्यांना नाही का.
त्या लोकांना घेऊन महाराजांनी समुद्रातलं आपलं आरमार समुद्रात उतरवलं. ह्याच इंग्रजांची एक उल्लेख मिळतो की एक इंग्रज अधिकारी दुसऱ्या इंग्रज अधिकारी लिहितो की फ्रिगेट असेल तर शिवाजीचा आरमार असं उडवून टाकू आम्ही.
हा, उडून दे. हो.
म्हणजे हे अगदी इंग्रज सांगतात की ह्यांचं फडतूस आरमार आहे मराठ्यांचं, पण नंतरच्या काळात 7 वर्षामध्येच ज्या फ्रिगेटचा गर्व इंग्रजांना होता ती फ्रिगेटच मराठ्यांनी बुडवून टाकली.
हम्म.
ज्याचा गर्व होता ती बुडली. सुरुवातीच्या काळात महाराजांना नावं ठेवली ना लोकांनी, नावं ठेवणाऱ्यांकडे महाराजांनी बघितलंच नाहीये, पण पुढे जाऊन करायचंय काय ते महाराजांनी सांगितले. आणि ते सांगणारा म्हणजे राजगड. या राजगडवरनी जेवढ्या मोहिमा गेल्या एकही मोहीम खाली गेली नाही. कितीही मोठी असू द्या, अफजल खान असू द्या, शाहिस्ते खान असू द्या, सुरत असू द्या, बुऱ्हाणपूर असू द्या, अक्षरशः आग्राही असू द्या, महाराजांनी जी नीती अवलंबली ही कधीही झालं तरी महसूल म्हणजे पैशाच्या दृष्टीने मोहीम चालवायची.
हम्म.
ज्यावेळेस महाराज आग्र्याला जात होते त्यावेळी आग्र्याला जाण्यासाठी खर्च पूर्णपणे स्वतः औरंगजेबाने केले आणि ते ट्रेझरीतले पैसे भेटत नव्हते. म्हणजे छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुनं औरंगाबाद, त्याच्या जुनं खडकी, त्या खडकीच्या ट्रेझरीतनं महाराजांना पैसे दिले त्यावेळेस महाराज तिथनं पुढे गेले. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी जाणार नाही. आपला पैसा नाही वापरायचा कधी, सगळं काय असेल ते शत्रूचं नुसार झालं. महाराजांनी जर सांगितलं काल येताना की औरंगजेब ज्यावेळेस आला होता त्यांनी फक्त लढून फक्त समोरचा तोरणा घेतला आणि राजगड हा तह करून दिला. आता राजगड किल्ला किंवा किल्ले हे नंतरच्या काळात महसुलीचं साहित्य झालं मराठ्यांचं. आता ते कसं की ज्यावेळेस राजगडला वेढा पडलेला आहे, स्वतः औरंगजेब आलाय, बाकीचं सैन्य खाली आहे, आपण 1.5 वर्ष किल्ला लढवलाय हा, आणि किल्ल्यावर तर सगळं पडलेलं आहे, धान्य पण संपलेलं आहे. आता आपण काय करायचं? मग एक काम करायचं, आपला एक वकील खाली पाठवायचा. खाली पाठवल्याच्या नंतर वकिलाला सांगायचं की तू काहीतरी तह कर, आपण पैसे घेऊ किल्ला सोडून जाऊ, कारण शेवटी मरण आहे.
बरोबर.
पैसे घेतले मराठ्यांनी, किल्ला सोडून दिला. पण किल्ला सोडताना एक नीती अवलंबली की ज्या ठिकाणी गडावरती चोरवाट असतात त्या बुजवून ठेवले. आपल्याला पैसा मिळालाय त्यांच्याकडून, खंडणी एक प्रकार, खंडणी नाही म्हणू शकत, एक मोबदला, किल्ल्याचा मोबदला तो घेऊन खाली उतरलेले. त्याच्यानंतर औरंगजेबाचं सैन्य गडावरती आलं, नवीन किल्लेदार नेमला आणि किल्लेदार नेमल्याच्या नंतर त्या किल्लेदारांनी जेवढा किल्ला त्यांनी 1.5 वर्षात पाडला, म्हणजे त्यांनीच पाडलेला किल्ला परत बांधून घेतला, नवीन रसद भरली किल्ल्यावरती. हे 2-3 वर्ष चालायचं आपलं मराठी 2-3 वर्ष किल्ल्याकडे फिरकले नाहीत. 4 वर्षानंतर अचानक यायचं रात्रीच्या साह्याने काळोख्यात किल्ल्यावरती यायचं, किल्ला
गड घ्यायचा, निशाण लावायचं,
आपला. त्याच्यानंतर किल्लेदाराला कैद करायचं, म्हणजे किल्ल्यावरची जी रसद भरलेली ती दुसरा महसूल आपला झाला, म्हणजे दुसऱ्या बाजूने पैसे मिळाले. तिसरा त्याचा कुटुंब कबीला काबीज करायचा आणि त्याच्यानंतर त्याच्या जहागिरीच्या ठिकाणी त्याला पाठवायचं, त्याला सांगायचं कुटुंब कबीला जर पाहिजे असेल तर आम्हाला पैसे दे आणि तुझा कुटुंब कबीला घेऊन.
खंडणी खंडणी.
खंडणी 3 प्रकारे, एक किल्ला किती वेळा सोडायचा मला किल्ला, पण मराठ्यांनी पैसे सोडले नाही.
पडेल तो पडेल.
शेवटच्या क्षणी औरंगजेब भिकारी झाला.
कारण भिकारी कोण? औरंगजेबाला म्हणजे पूर्ण काय म्हणतात ना, काबूल कंधारापासून खाली दक्षिणेपर्यंत एवढं त्याचं राज्य निर्माण करण्याचं त्याचं स्वप्न होतं. आणि शेवटी तो कुठं गेला? तो पण भिकारी होऊन
तो हा कंगालच झालेला, त्याच्याकडे पैसे द्यायला सुद्धा नव्हते.
तो खूप रडला शेवटी, की त्याला एक दुःख होत असं असं की मी रणांगणात मेलो का नाही, आणि मराठे तर त्याला सोडून देत आहेत असे.
हो.
त्याला समोरून जाताना पाहतात मराठे, शेवट शेवट अजिबात मारलं नाही त्याला. का मारलं नाही? तर पुढचं चालवायचं होतं.
मला वाटतं निनादरावांचंच व्याख्यान आहे खूप छान. त्याच्यात ते लास्टला म्हणतात की औरंगजेब मेला ना, त्याचं दुःख सर्वात कोणाला झालं असेल ना तर ते मराठ्यांना. <laughs> त्याचं कारण होतं की तो आणायचा नसेल, आपल्याला तर काय मिळतच नाही ते, त्यालाच लुटायचं, तेच आणायचं गडावर आणि त्यांनीच आपलं पोट भरायचं. तर आता आपल्याला देणारा माणूस गेला, त्यामुळे दुःख असेल कोणाला तर ते मराठ्यांना आहे. खूप वेळा खूप लोक आपल्याकडे, तुला माहिती आहे, युट्यूबवरचे खोटे नाटे व्हिडिओ बघून आणि काही लोक वेगळ्या धाटणीचे पण आहेत, ते इतिहास विद्रुपीकरण आणि एखाद्या समाजाचा द्वेष म्हणून म्हणजे आपल्या भाषेत पिवळी पुस्तकं लिहितात आणि मग ते एखाद्याने वाचलं का त्यालाच ते खरं वाटतं, पण त्याला समजावलं तरी नाही कळत. तर बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचं एक म्हणणं असतं की शिवाजी महाराजांना गागाभट्टांनी अंगठ्याने टिळा लावला, तर म्हटलं लिहिलंय कुठे ते तरी दाखवा. आणि मी माझं एक साधं म्हणणं आहे की माझेही गुरु आहेत, मी आप्पांकडून शिकला. उद्या मी नेहमीच त्यांच्या पायावर डोकं ठेवतो, त्यांचे अंगठे लावतो डोक्याला. उद्या त्यांनी मला सांगितलं ना तुझ्या डोक्यावर मला पाय द्यायचा आहे, तर मी तर सांगेल माझ्या अंगावर बसले तरी तुम्ही चालतील का, तर माझे ते गुरु आहेत. मला राग आहे का त्या गोष्टीचा? म्हणजे समजा शिवाजी महाराजांना मी लावलं असं ना म्हणत, समजा लावलं असेल तर शिवाजी महाराजांना राग आहे का? shivaji maharaj काय सामान्य व्यक्ती नाही म्हणत, त्यांना देवाचा अवतारच म्हणायचे लोक. गागाभट्ट नुसतंच ना आले, गागाभट्ट मूळचे महाराष्ट्रातलेच, ते नंतर तिथे गेले आणि मग तिथेच राहायचे ते. आणि त्यांचा गागाभट्टांचा आणि त्यांचा उल्लेख 63चा पण आहे. म्हणजे CKP लोकांची एक हे होती, म्हणजे त्यांचे वादविवाद होते आणि त्यांना उपनयनाचा विधीची परवानगी नव्हती, म्हणून मला लक्षात नाही काय असतं काहीतरी असा ग्रंथ आहे तो त्यांनी लिहून दिला. आणि तेव्हा shivaji maharaj पण आहेत, म्हणजे त्यांची ओळख काय ती पहिलीच नाही मिळत, पहिल्यापासून आहे, असं काहीच नाही मिळत. त्यांचं काय मानधन असेल तर दिलं. आणि मगाशी बोललं तसं ते नाममात्र आहेत, म्हणजे सांगायला कुठला विधी कसा करायचा, पण सर्व विधी केल्यात हे महाराजांचे जे पुरोहित आहेत त्यांनीच केलेले आहेत.
दादा खाली बसा, खाली बसा, भिंतीवरती नका फक्त बस.
हा, तर हे समजून घ्या की म्हणजे कोणीही सांगतो त्याच्यावर विश्वास नका ठेवू. चार पुस्तकं तुम्ही वाचा अवश्य, कारण की एखादा तो त्याच्या बाजूनेच लिहितो, एखाद्या व्यक्तीचा द्वेष किंवा इतर गोष्टीचा द्वेष करूनच लिहितो. त्यामुळे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत महत्वाचे, जे समकालीन आहेत किंवा थोडंफार उत्तरकालीन आहेत किंवा आपल्याकडले आहेत ना मोगलांकडले आहेत, याचा अभ्यास करूनच एखादं मत मांडा. म्हणजे कोणी सांगितलं म्हणून त्याच्यावर विश्वास नका ठेवा. धन्यवाद.
कसं होतं की shivaji maharaj समजून घ्यायचे असतील ना, शिवाजी महाराजांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अभ्यासासाठी काय असतं की पुस्तक वाचणं गरजेचं आहे.
हम्म.
युट्यूब, फेसबुक हे काही अभ्यासाचं साधन नाहीये. आता मी म्हटलं ना 57% मुसलमान होते, तिसरा पुढचा म्हणतो हा 57%च होते, त्याला काही घेणं देणं नसतं. मग इतिहास काय आहे तर पुस्तकं वाचा. मग पुस्तकं योग्य ती वाचा. तुम्हाला नॉर्मल छोट्या पुस्तकातून काही माहिती भेटणार नाही, पण जर तुम्ही खंड वाचायला चालू केले, मोठी मोठी पुस्तकं वाचायला, जर तुम्हाला shivaji maharaj समजायचे, shivaji maharaj समजायचे असतील ना तर शिवाजी महाराजांच्या जन्मापासून विचार करायचा.
हम्म.
शिवाजी महाराजांचा जन्म जो झालाय ना तो साधा जहागीरदाराचा मुलगा म्हणून झालेला आहे. ते मोठे कोणी नाहीत, नगारे वाजले नाही, चौघडे वाजले नाही, काही वाजलं नाही. महाराजांचा साधा जन्म शिवनेरीवरती झालेला आहे, पण त्यांचा मृत्यू जो झालाय ना तो छत्रपती म्हणून झालेला आहे. म्हणजे भूमीचे अधिपती झालेत, ते भूमीचे एकमेव पती झालेले आहेत त्या पृथ्वी तलावरचे. म्हणजे सुरुवात काही असू द्या, शेवट माझा काय असेल तर हे shivaji maharaj. महाराजांची नीती ना, नीती हे खूप मोठी आहे. महाराजांनी प्रत्येकाला जवळ धरले. म्हणजे एक प्रकारे मी सरळ सरळ सांगतो, ज्यावेळेस महाराज बेंगलोरवरनी पुन्हा पुण्याला आले, पुण्याला येताना नदी लागते तुंगभद्रा, त्या तुंगभद्रेत पहिल्यांदा जातीपातीचं राजकारण सगळं विसर्जित करून आले. महाराजांनी ज्याचं कर्तृत्व आहे ना त्याला वरती धरून आले. महाराजांनी ज्यावेळेस आले 12व्या 14व्या वर्षी, त्यावेळेस शहाजी महाराजांचा त्यांना पाठिंबा होता, आणि त्याबरोबर शहाजी महाराजांनी दोन वस्तू त्यांच्या बरोबर पाठवून दिल्या त्यावेळी. एक म्हणजे भगवा ध्वज आणि दुसरं म्हणजे मुद्रा, राजमुद्रा.
हा. मुद्रा, राजमुद्रा.
मुद्रा 46लाच दिलाय मला वाटतं, 46च्या अगोदर असेल कदाचित ती.
हा तेच ना, 44 ते 46 असं राजगडच्या आधीची मुद्रा आहे ती, म्हणजे 45 ते 44च्या दरम्यान मधली तिथे.
हो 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 हो, अगदी अगदी अगोदर.
तर ती मुद्रा पाठवून दिली. आता एक 14-15 वर्षाचा मुलगा बेंगलोरवरून येतो, इथं राहतो आणि स्वतःचं राज्य निर्माण करतो. एक मोठी गोष्ट किती छोटी ना, पण नंतरच्या काळात राजगडवरतीच राजाराम महाराजांचा जन्म होतो. त्यावेळेस सांगतात की आता दिल्लीची पातशाही पालथी घातली.
हा,
स्वप्न आपल्याला काय झालंय, दिल्लीची पातशाही, आणि आपण दिल्लीची पातशाही पालथी घातली का हो? घातली पालथी?
घातली ना.
नंतर
ह्याच्यामध्ये.
पेशवे.
पेशवा.
हो हो ना.
पेशवाई कधी आलीच नाही,
छत्रपती.
पेशवाई ही कधी आलीच नाही.
आपल्या मनात तेच असतं, पेशवा म्हणजे प्रधान.
प्रधान
लोकांना लोकांना का नाही कळत.
हो, पण सगळं तेच सांभाळत होते ना.
नाही, अजिबात नाही.
छत्रपतींचा जर हुकूम नसेल तर ते करत असतील का? तुला काय वाटतं? ते
बाजीराव नंतर सगळं त्यांनी सांभाळलं.
बाजीराव पहिला की दुसरा?
असं नाही.
हो.
पहिला. पहिला बाजीरावाचा शिक्का काय? शाहू चरणी निरंतर.
हो.
म्हणजे शाहू कोण आहेत? राजा.
छत्रपती आहेत.
छत्रपती.
छत्रपती राजा.
मी कोणाच्या चरणाला आहे?
हम्म.
ते स्वतः शिक्क्यात लिहितात की मी शाहूंच्या चरणी निरंतर आहे.
हम्म.
मग मी अजून कोण मोठा की पेशवाई आली म्हणणारा? ते जाऊ द्या. सगळ्यात मोठं सांगतो की 18 वर्ष दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती भगवा पडतो, बरोबर? त्याच्यावरती जो बादशाह बसवला नाम मात्र, त्याच्या बायका शाहूंना पत्र लिहितात सातारमध्ये की आम्हाला तनखा कमी पडायला लागलाय, आम्हाला तनखा वाढवून द्या. मला सांगा, त्यांनी पेशव्यांना लिहिलं पाहिजे होतं ना, शाहूंना का आलं?
नाही, ते तसं नाही. पेशवा म्हणजे मंत्री झाला, राजा
मंत्री
आहे ना त्यांच्या.
नाही झाला.
आता कसं आपलं प्रधानमंत्री तसं.
येस येस येस, राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री तसंच तसंच आहे.
त्यांची समजा कर्तबगारी नाही मिळत असं नाही. आता ते आपल्याकडे जातीपातीची राजकारण आहे म्हणून shivaji maharaj असते तर त्यांनी जातीपातीचं हे नाही केलं असतं. नंतरच्या काळात आपले ऱ्हास होण्याची कारण पण तीच आहेत
ठीक आहे.
की ज्या गोष्टी बंद केलेल्या ना वतनदारी किंवा त्या आपल्याच लोकांनी पुन्हा चालू केल्या. म्हणजे त्याला त्याला पर्याय नव्हता नंतरच्या काळात, कारण की औरंगजेबाने पण त्या सुरू केल्या. आपली लोक आता जायला लागली जिथे तिथे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरच्या गोष्टी, तर मग त्या आपल्या लोकांना नाहक द्यायला लागल्या. पण ह्याच्यामुळे काय, shivaji महाराजांनी राजधानी बदलण्याची कारण पण तीच आहे की इकडले लोक वतनासाठी जरा हे आहेत, म्हणजे वतन मिळालं ना <clears throat> बदलू शकतील.
द्यावं लागेल.
तर नंतरच्या काळात पण मग इथून इतर गोष्टींचे विचार करूनच त्यांनी बदललेलं.
आता राजगड आपली पहिली राजधानी होती. मग ते रायगड बदलण्याचे कारण?
रायगड का माहितीये का, आता तू फिरला ना, फिरलं तर आता तुला बघितलं तर हा गड खूप मोठा आहे पण विस्तृत जागा नाही. मग तू रायगडावर गेल्यावर तुला कळेल विस्तृत जागा आहे. म्हणजे अजून सुद्धा महाराजांची समाधी आहे, म्हणजे जगदीश्वराच्या मंदिराच्या इथून तू पुढे गेला तर तिथून आसपास तो 1.5 किलोमीटरचा पट्टा आहे, त्याच्यात काहीच नाही मिळत.
भवानीकडे
तू तिथून परत महाराजांच्या वाड्याच्या मागे गेला तर हिरकणी याच्यापर्यंत पण खूप जागा आहे, म्हणजे जवळपास तो असा 3 किलोमीटर असा 1.5 किलोमीटर आहे. मग आता स्वराज्य वाढतंय, मग तुझे मंत्र्यांचे वाडे आले, इतर कामकाज वाढली, सर्व वाढली. आणि 1666 ला पुरंदरच्या तहाच्या वेळेला त्यांचे सैन्य आला इथपर्यंत, मग ही सुरक्षित नाही झाली. शत्रू सैन्य आलं मग ते सुरक्षितता नाही तू बाळगू शकत. आणि रायगड तू बघितला तर रायगड चौफेर आणि पोटल्याचा डोंगर ही नंतरची गोष्ट झाली.
चौबाज.
टाचलेला आहे.
तोफांचा मारा खूप रेंजचा झाल्यानंतर 1818 म्हणजे 19वं शतक आहे. आता तू म्हटलं तर अमेरिकावाले आपल्याला तिथून टिपतील इथे. हा म्हणजे बदलत जातं, गडाचं महत्व नंतरच्या काळात कमी झालं, पण shivaji महाराजांच्या काळात गड घेणं खायचं काम नाही मिळत. हा रायगड आणि काय आहे माहितीये का, 56ला जावळीला आहे आणि तिकडलं उत्पन्न मोठं आहे. म्हणजे स्वराज्याचं उत्पन्न आहे ना, त्याच्यात 2 कोटी 2 लाख होऊन का 2 कोटी होऊन आहे, मी आकडा विसरला, त्याच्यातलं 1 कोटी 40 लक्ष उत्पन्न हे जावळीमधून येतं. आणि तुला स्वराज्य वाढवायचं असेल ना तर जावळी पाहिजे. म्हणून मी मगाशी बोलला की मोऱ्याने गड नाही बांधला तिथे, आणि मोऱ्यांना टॅक्स मिळतो त्याच्यातलं त्यांना पाठवायला लागतं. shivaji महाराजांकडे आल्यावर त्यांनी तिथे प्रतापगड बांधला, तिथपासून तर महाडपर्यंत सर्व त्यांची वचक राहिली पाहिजे. उत्पन्नाचं साधन महत्वाचं आहे आणि तिथून समुद्र जवळ आहे. आणि जावळी नसते आली असती तर महाराज पुढे नसते जाऊ शकले असते. ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्यांच्या आयुष्यात शिकण्यासारख्या आहेत. 77ला दक्षिण दिग्विजय आहे.
तंजावरचा किल्ला त्यांनी तेव्हा नीट करून घेतला. दूरदृष्टी बघ. त्याच्यानंतर संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जेव्हा राजाराम महाराज निसटले, मग आपलं अख्खं कार्य चाललं ते जिंजी ही राजधानी झाली आणि जिंजीवरून चाललं. म्हणजे त्यांनी विचार इतर लोकांपेक्षा पुढचेच केलेले आहेत. म्हणून मगाशी पण हा बोलला तसं की म्हणजे ते बकरीतले शब्द असतील, पण आज हजरतीत 360 दुर्ग आहेत. आज न उद्या खासा औरंगजेब उतरेल इथे, त्यांना माहिती आहे. अगदी शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तो मला वाटते वर्षभरात आला असेल. तेव्हा ही दख्खन ही युद्धभूमी होईल, तेव्हा माझा एक एक गड एक एक वरूच लढेल. जाबिता तह आणि आणखी याच्यात पण आहे, प्रत्येक गडाला किती पैसे पाठवलेत ते दिले की मग ते लढले पाहिजेत, तिथे धान्य पाहिजे, तिथे पैसा पाहिजे, कारण की ही आपली शक्तिस्थान आहेत. म्हणून आपण इथे कशाला येतो, हीच मंदिर आहेत आपली. जर गड नसते ना, म्हणजे आज्ञापत्रात गड नसते तर स्वराज्य राहिलं नसतं, कारण की तुम्हाला खाली त्यांनी ठेचून ठेचून मारले असते सर्वांना, कत्तल झाली असते. आपले लोक लढले, ते किल्ल्यांच्या साहाय्यानेच लढले आणि ही शृंखला इथपासून नाही मिळत. म्हणजे गुरुवारी आप्पासाहेब म्हणतात की shivaji maharaj एकमेव राजे आहेत, यांचं राज्य महाराष्ट्रापासून तंजोर, सिंधुसागर ते गंगासागर इतकं लांब आहे हा पट्टा आहे. छोटं छोटं का असे ना, पण स्वतःचं राज्य आहे.
हो.
इतकं कोणाचंच नाही.
दक्षिण दिग्विजयमध्ये महाराजांनी गोलकोंडा.
हो, सर्व तिथपासून.
गोलकोंडा जिंकला नाही, म्हणजे त्यांना थोडंसं आपल्या अखत्यारीत घेतलं.
हा, म्हणजे पण त्यांच्या आधिपत्याखालीच आलेत लोक.
हा, आपल्या आधिपत्याखाली ते चालू लागले.
एक महत्वाची गोष्ट काय असते, पुण्याई असते. शहाजी राजांनी जी पुण्याई केली तिकडच्या लोकांवर, त्याचा फायदा शिवाजी महाराजांना झाला.
हम्म.
शिवाजी महाराजांनी जी पुण्याई केली त्याचा फायदा राजाराम महाराजांना झाला. त्यामुळे आपले आणि त्यांचे संबंध नेहमीच चांगले राहिलेले आहेत.
नेहमी चांगले.
खूप मदत केली.
कधीही दक्षिणेत तुम्ही गेला ना तर मराठ्यांना चांगला बोलतात, पण युपी बिहारचे आले ना कमी लेखतात
हा.
हा, नाही, ते
बाकीच्यांना. का तर पहिल्यापासून आपले त्यांच्याशी चांगले असणारे संबंध.
चौथाई आणि हे आहे ना की आपले लोक चौथाईसाठी बाहेर निघाले ना अख्ख्या महाराष्ट्रात. म्हणजे निनादजी बेडेकर, गुरुवर्य निनादजी बेडेकर म्हणतात की कलकत्ता ह्या बाजूला जर मराठी आले ना तर लहान मुलांना तिकडे ओव्या गायल्या जातात आणि त्यांच्यात मराठ्यांचं नाव मराठा डेज म्हणून एक भाग आहे की मराठी न यावं म्हणून त्यांनी एक सर खणलेला मोठा की मराठी नाही, काय आपले कानच कापायचे.
का?
एक साधा साधं काम, एक साधे एक गणित येतो.
खाली बस जरा.
म्हणजे उदाहरणार्थ माझेच बऱ्याच जणांनी पैसे घाले, तू दोन थापट माझे या 10 जणांना पैसे दिलेत, मी जिथपर्यंत एखाद्याला कुटत नाही ना तिथपर्यंत हे तिघ जण मला पैसे नाही देत. मग मराठ्यांना काय आवडायचं अशातला भाग नाही की याला मार त्याला मार, पण ह्याच्याशिवाय तुमच्या स्वराज्यासाठी पैसे नाही येणार. तुम्हाला पैसे पाहिजे तर आपल्याकडले पण काही लोक असतात ते गुंड ठेवतात किंवा त्या एरियातला भाई असेल त्याला हप्ते देतात. त्याचं कारण आहे की तुमचा पैसा नाही होऊ शकत. तर आपण थांबूया, कारण आपल्याकडे वेळ बेसा नाही म्हणत, आपण फिरू आपण.
हो हो, आता निघायचं आपल्याला, पुढे जायचं.